लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
सम्यक विचार मंचातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हंडे यांच्या उपस्थितीत अभिवादन सोहळा. बातमी आहे नवीन nashik. सम्यक विचार मंचातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती उत्साहात साजरी. दरवर्षीप्रमाणे यंदाही सम्यक विचार मंचातर्फे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. अंबड पोलीस स्टेशन येथे डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीत अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हंडे, शिवसेना नेते बाळासाहेब पाठक, स्थायी समितीचे माजी सभापती संजय साबळे, सम्यक विचार मंचाचे अध्यक्ष संजय गांगुर्डे, डॉक्टर अनिल आठवले यांचा समावेश होता. या कार्यक्रमात वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हंडे, बाळासाहेब पाठक, संजय साबळे आणि संदीप कांबळे यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सम्यक विचार मंचकाच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन संजय गांगुर्डे, सचिन सोनपसारे, ऋतिक गांगुर्डे, भूषण गांगुर्डे, आदित्य तोंदे, प्रवीण अहिरे, सुदीन सावंत, शुभम खैरनार, शाकीर मंसुरी आणि सम्यक विचार मंचाचे इतर पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केले होते. या अभिवादन सोहळ्यात भीमसैनिक, महिला व विविध समाज घटकांचे नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पब्लिक वार्ता वृत्तसंकलन विभाग, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.